उजवीकडे सोंड म्हणजे सिद्धीकडे सोंड म्हणजे तो सिद्धिविनायक. ओंकार स्वरूप रूप गणेशाचे तिन्ही देवांचे प्रकट असते. पण अजूनही सिद्धिविनायक परीक्षा आपली घेतो बरं का, भक्तांनी हे लक्षात ठेवायचं. पण जितकं महत्त्व दर्शनाचं आपल्याकडे आहे बरं का, त्याहीपेक्षा किंचित जास्ती महत्त्व हे इथल्या प्रदक्षिणेला आहे. जिथे गौरीचं पूजन होतं त्याच्याशिवाय गणेश प्रकट होऊ शकतच नाही. खऱ्या अर्थाने त्याला गजानन हे नाव कधी प्राप्त झालंय? जेव्हा शंकरांशी युद्ध झालं तेव्हा.
आता म्हणजे देवस्थानामध्ये होत असलेला उत्सव आणि जनमानसात होत असलेला सार्वजनिक गणेशोत्सव या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता?
खरं गणेशोत्सव हा भव्य प्रमाणातच व्हायला पाहिजे, पण त्या भव्यतेला सात्विकतेची जोड आहे.
नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व तिसरे. आजच्या भागामध्ये आपण संवाद साधणार आहोत अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या सिद्धटेक या गणपतीच्या देवस्थानाचे वंश परंपरागत पुजारी सेवक वेदमूर्ती मयुरेश गजानन पुरोहित यांच्याशी. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
तुमचं या पर्वामध्ये आजच्या भागात मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
आम्ही यावर्षी वेगळी संकल्पना घेतली. दरवर्षी आम्ही गणेशोत्सवाशी संबंधित घटकांशी संवाद साधत असतो.
बरं.
यावर्षी धार्मिक सांस्कृतिक गणेशोत्सव व्हावा म्हणून अष्टविनायकांपैकी तुमच्यासारखे मान्यवर आणि मग इतर धार्मिक सांस्कृतिक क्षेत्रामधले दिग्गज अशांशी संवाद साधतोय. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आम्हाला तुमच्या पुरोहित कुटुंबाच्या पार्श्वभूमीबद्दल सुरुवातीला थोडं सांगा. तुमची फॅमिली बॅकग्राऊंड काय?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना मोरया, गणपती बाप्पा मोरया आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. खरं तर अष्टविनायकातलं हे सर्वात महत्त्वाचं सिद्धिविनायकाचं स्थान आहे आणि सिद्धिविनायकांनी आम्हाला तिथे सेवेला ठेवलं आहे, हे आमच्या पुरोहित कुटुंबाचं भाग्य असं मी समजतो. मुळात ही मूर्ती ज्या वेळेला प्रकट झाली त्यावेळेला तिथे सेवक साधारण सगळेच जण करायचे, पण तिथे असा दृष्टांत झाला गणपतीचा की बाबा मी उजव्या सोंडेचा आहे, तर मला थोडं कडक वगैरे माझे नियम आहेत, शास्त्रानुसार आपण ऐकतो, तर मला कोणी ब्राह्मण वेदशास्त्र जाणणारा कोणी पुजारी असेल तर मला तो द्या. तर मग गावातील पाटील किंवा काही संबंधित देवमंडळी वगैरे सगळ्यांनी आमचं कुटुंबीय हे तिथे आमंत्रित केलेलं आणि आम्हाला मोरयाची सेवा दिली. असं पुरोहित कुटुंबीय आम्ही तिकडे आलो आणि गणेशाची आज 10व्या पिढीपर्यंत आम्ही सेवा करत आहोत. अर्थात त्यांनी ठेवली आम्हाला, म्हणून ते आमचं भाग्य.
सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा आहे, तर त्या मूर्तीबद्दल काय वैशिष्ट्य तुम्ही सांगाल?
बरोबर. उजव्या सोंड्याचा म्हणजे लोकांच्या मनात पहिली भीती असते की फार आहे सगळे नियम, तर खरं तर नियम सर्वांनाच आहे. आपल्या जीवनाला सुद्धा नियम आहेत, कसे गणेशाचे किंवा सर्व देवतांचे नियम आहेत. गणपतीच्या दोन पत्नी आहेत, एक आहे सिद्धी आणि एक आहे बुद्धी. उजवीकडे सोन म्हणजे सिद्धीकडे सोन, म्हणजे तो सिद्धिविनायक, म्हणजे तो मोक्षदाता आहे. खरा तो मोक्षदाता आहे, त्याच्याकडे काही मागायचं नाहीये. मग सिद्धिविनायक तिथे प्रकट का झाले त्याची कथा सांगतो तुम्हाला थोडक्यात. जेव्हा मधु आणि कैटभ हे दोन दैत्यांचं प्राबल्य होतं, आपण मानतो की विष्णू निद्रेत होते, योग निद्रेत होते, मधु कैटभ त्यांच्या कानाच्या मळातून प्रकट झाले. आणि इथे पुढे विश्वाची निर्मिती जेव्हा होत होती तेव्हा ब्रह्मदेव आदी सगळ्या देवांना त्रास द्यायला लागले. मग ह्या सगळ्यांनी धावा विष्णूंचा केला, विष्णूंनी त्यांच्याशी युद्ध केलं, परंतु काही त्यांचा त्याच्यात जय झाला नाही. अर्थातच ओंकार स्वरूप रूप गणेशाचे तिन्ही देवांचे प्रकट असते. मग विष्णूंनी गणेशाची आराधना न करता ते युद्ध केलंय, त्यांना जय मिळणार नाही कारण सिद्धीच नाही आहे. म्हणून विष्णूंनी त्या भीमा नदीच्या काठी छोट्या टेकडीवरती बसून गणेशाच्या आराधना केली. मग गणेशाची मूलमंत्राने आराधना केल्यानंतर गणपती बाप्पा काही हजार वर्षाची ती खरा आराधना आहे. आपण आज गणेशोत्सवात म्हणतो की गणपती बाप्पा मोरया आणि मला लगेच पाव, असं नाही आहे ते. खूप वर्षाची आराधना असल्यामुळे गणपती जेव्हा प्रकट झाले ते ते ज्या रूपामध्ये प्रकट झाले आणि ज्या रूपात प्रकट झाल्यानंतर जी सिद्धी विष्णूंनी मिळाली म्हणून त्याचं नाव आहे सिद्धिविनायक. आणि ती उजव्या सोंडेचं त्यांचं रूप होतं, कारण यांना सिद्धी पाहिजे ना, कार्यामध्ये सिद्धी पाहिजे, जगाच्या कल्याणासाठी पाहिजे, म्हणून तो सिद्धिविनायक झाला. आणि विष्णूंनी त्या स्वरूपामध्ये त्या गणेशाची, गणपती बाप्पाची तशी आराधना केली. अर्थात टेकडीवर बसून आराधना केली आणि सिद्धी प्राप्त झाली म्हणून गावाचं नाव सिद्धटेक. आणि गणपती प्रकट झाले, त्यांना सिद्धी प्राप्त झाली म्हणून गणेशाचं नाव सिद्धिविनायक. अशी थोडक्यामध्ये त्याची आख्यायिका आपल्याला आत्ता सांगता येईल.
वा वा. या सिद्धटेक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जर यायचं असेल, आता बऱ्याच लोकांना माहिती आहे अष्टविनायक यात्रा पण खूप सुप्रसिद्ध आहे, तरी सुद्धा भक्तांच्या माहितीसाठी तुम्ही एकदा कृपया सांगा.
बरोबर, आपण आता अष्टविनायक यात्रा जी करतो ती मोरगावपासून चालू करतो साधारणपणे, म्हणजे पुण्यातून मुंबईतून जर कोणी येणार असेल साधारणपणे तर त्यांनी पुण्यातून निघालं तर डायरेक्ट सिद्धटेकला जर यायचं असेल तर आपल्याला दौंडला यावंच लागतं. म्हणजे पुणे सोलापूर हायवेनी पाटस दौंड आणि मग 20 किलोमीटरवर सिद्धटेक आहे.
हो.
असा तो सोपा रस्ता आहे. आता ज्यांना स्वतःचं वाहन आहे ते असं येऊ शकतात. ज्यांना काही बसनी यायचं आहे किंवा रेल्वेनी यायचं आहे त्यांना रेल्वे दौंडपर्यंत आहे, त्यानंतर बस पण दौंडपर्यंत आहे आणि तिथनं काही शेअर रिक्षा किंवा काही मिळणारं जे काही साधन आहे त्यांनी ते सिद्धटेकला येऊ शकतात. आता नदीवर पूल झाल्यामुळे सगळा प्रवास थोडा सुखकर झाला आहे, पण अजूनही सिद्धिविनायक परीक्षा आपली घेतो बरं का, भक्तांनी हे लक्षात ठेवायचं.
हो. पण खरं तर त्या नदीतनं नावेतनं येण्यामध्ये जो आनंद आहे तो कदाचित पुलामुळे हिरावला गेला असता, तुला हिरावला गेली.
जो आनंद हिरावला गेला हे खरं.
सिद्धटेक गणपतीच्या मंदिराचं बांधकाम, स्थापत्य त्याचं कसं आहे, त्याची काय वैशिष्ट्ये आहेत?
मुळात गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यात आहे. तो गाभारा कोणी बांधला याचा इतिहास आजपर्यंत काही उलगडला गेलेला नाही, म्हणजे त्याचा इतिहास काही कोणाला अजून सापडला नाही. पण जिथे आपण सर्व भक्तगण उभा राहून गणपती बाप्पाची आराधना करतो, प्रार्थना करतो, तो गाभारा महाराणी अहिल्याबाई होळकरांनी बांधला, पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी बांधला.
बर. वा.
आणि त्याच्यानंतर पुढे पुढे एक लाकडी मंडप होता, पण तो काळाच्या ओघात थोडा जीर्ण झाला. बडोद्याचे जे सरकार होते आपले होते मैराळ, त्यांनी तो बांधलेला. त्याच्यानंतर पुढे चिंचवड देवस्थान समिती आणि गावकरी भक्त मंडळी, पुजारी या सर्वांनी मिळून आता जरा साधा सिमेंटचा भव्य मंडप बांधलाय. आणि समोरची दगडी वेस, दगडी फरसबंदी आणि ज्या विमानतेचा आपण उल्लेख करतोय त्याच्यावरचा घाट, याचं बांधकाम पेशव्यांचे सरसेनापती हरिपंत फडके यांनी केलेलं आहे.
हो.
ते नुसतं केलेलं नाही आहे. 21 दिवस गणपतीची इथे राहून आराधना केली, त्यांना परत पदप्राप्ती झाली. त्याच्यानंतर जे युद्ध केलं त्याच्यामध्ये युद्धात जो जय मिळाला तिकडचा पाषाण दगड आणून त्यांनी हे सगळं परसबंदी गणेशाची सेवा त्यांनी केली.
वा वा.
21 दिवसाचं अनुष्ठान मात्र त्यांनी तिथे केलंय. तसं
वा वा. इथला षोडशोपचार पूजा किंवा आपण ज्याला नित्यक्रम काय असतो?
नित्यक्रम अर्थातच गणपती बाप्पाचा पहिल्यांदा प्रक्षालन पूजा ही सकाळी होते. साधारण 4:45 ते 5 वाजता मंदिर आम्ही उघडतो. त्यानंतर गणपतीची पहिली प्रक्षाळ पूजा होते. त्यानंतर पूजन झालं की गणपतीचे जे काही अभिषेक असतात, भक्तगण येतात, या सर्वांचे अभिषेक पूजन हे दुपारपर्यंत चालू होतं. मग दुपारी साधारण 11 वाजता महापूजा होते. संस्थान पुजारी ह्या सर्वांनी मिळून एक महापूजा दुपारी ठेवलेली आहे. ती पूजा झाली की मग अभिषेक पूजन हे होत नाही त्याच्यानंतर. ही महापूजा आहे मात्र पंचामृत वगैरे सगळं एकदम व्यवस्थित पूजा करायला षोडशोपचार पूजा होते. त्यानंतर मात्र कुठलाही पूजन संकल्प होत नाही. संध्याकाळी एकदम 7-7:30 वाजता प्रदोषकालीन पूजा असते. ती पूजा झाली की गणपतीला साधा पूजन केलं जातं. त्याच्यानंतर गणपतीला शेजारती होते. शेजारती झाली की गणपती बाप्पाला एक प्रतिकात्मक स्वरूप विडा, गोविंद विडा हा पलंगावर ठेवून गणपतीला आसन म्हणजे शयन दिलं जातं, म्हणजे आराम दिला जातो. आणि मग पाळणा होतो, जो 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 रे गजवदना वगैरे जे काही आहे नित्यनियमाचं ते केलं जातं. मग गणपतीच्या मुख्य मूर्तीवरतीच पडदा सोडला जातो. म्हणजे आपण जसं झोपतो तसं गणपतीला पांघरून घालूनच झोपवलं जातं.
बर.
आणि मग त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारे दर्शन गणपतीचं होऊ शकत नाही, कारण पडदा आपण सोडलेला आहे.
बरोबर.
मग एकदम दुसऱ्या दिवशीच तुम्हाला 5 वाजता गणपतीचं दर्शन होतं.
बर.
पण जितकं महत्त्व दर्शनाचं आपल्याकडे आहे बरं का, त्याहीपेक्षा किंचित जास्ती महत्त्व हे इथल्या प्रदक्षिणेला आहे. मगाशी मी कथा सांगत असताना सांगितलं की टेकडीवर बसून गणेशाची आराधना केली. मग ती जी टेकडी आहे, तो जो छोटासा डोंगर आहे, त्याच्यातून गणपती बाप्पांची मूर्ती प्रकट झालेली आहे.
हो.
म्हणजे ती पूर्ण टेकडी, तो पूर्ण परिसर म्हणजेच गणपती आहे. त्या पूर्ण परिसराला, त्या टेकडीला 1 किलोमीटरची परिक्रमा आहे. जशी आपण पंढरपूरला ग्रामप्रदक्षिणा मानतो, गणपती पुळ्याची बघतो, तशी सिद्धटेकला 1 किलोमीटरची एक परिक्रमा.
हो.
आणि ही परिक्रमा जर भक्त करतील तर त्यांना दर्शनापेक्षा किंवा बाकी कुठल्याही गोष्टीपेक्षा प्रदक्षिणेने जास्ती पुण्य मिळेल. कारण आजपर्यंत जे जे भक्त आले त्यांनी प्रदक्षिणा जास्ती घातल्यात आणि त्यांना त्याची फलप्राप्ती झाली.
वा वा वा. नित्यक्रम तर तुम्ही सांगितला. अशा देवस्थानांच्या ठिकाणी म्हणजे खुद्द गणपती जिथे 12 महिने आहे तिथे गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो?
बरोबर. आता गणेशोत्सव जो आहे की नाही, हा खरं तर चालू होतो हा प्रतिपदेला चालू होतो.
बरोबर.
म्हणजे अमावस्येची, आपली श्रावणातली अमावस्या संपते, दुसऱ्या दिवशी प्रतिपदा असतो.
हो.
प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, ज्याला हरतालिकेचं पूजन आपण करतो, आणि मग चतुर्थी येते. खरी गंमत अशी आहे, लक्षात ठेवा, जे आपल्या सगळ्यांना पण त्या दृष्टीने सांगतो मी की जिथे गौरीचं पूजन होतं, म्हणजे जिथे स्त्री शक्तीचं, देवीचं पूजन होतं, त्याच्याशिवाय गणेश प्रकट होऊ शकतच नाही.
हो.
कारण तुम्ही बघा, आधी तृतीया आहे आणि त्या दिवशी हरतालिकेचंच व्रत आहे, म्हणजे आधी त्याच्या आईचं पूजन आहे, मग दुसऱ्या दिवशी पार्थिव सिद्धिविनायक आपण बसवतो. त्यामुळे या 5 दिवसांमध्ये प्रतिपदा ते पंचमी अशी त्याची पूजा केली जाते. रोज गणपतीला नित्यक्रमा असल्याप्रमाणे जे काही क्रम असतात त्याच्यामध्ये महाअभिषेक पूजन, ब्रह्मणस्पती सूक्त, पंचसूक्त, रुद्रसूक्त वगैरे जे काही आपले आहेत त्याचा सगळा अभिषेक होतो 5ही दिवस. त्याच्यानंतर दररोज संध्याकाळी गणपती बाप्पाचा छबिना निघतो, म्हणजे पालखी निघते उत्सवाच्या काळामध्ये 4 दिवस, प्रतिपदा ते चतुर्थी.
या उत्सवाच्या काळात. बर. ओके.
आणि ती पालखी निघते, त्याच्यामध्ये एक प्रतिकात्मक अशी मूर्ती आहे ज्याला आपण वल्लभ गणेश म्हणतो, दशभुज 10 हातांचा गणपती बाप्पा आहे.
तर त्याची चांदीची मूर्ती दिलेली आहे, तर ती पालखीमध्ये ठेवली जाते पोशाख करून आणि पालखी पूर्ण गावातून फिरत असते. असे दररोज 4 दिवस असते पालखी आणि मात्र चतुर्थीच्या दिवशी दुपारी लवकर निघते, 4 वाजता निघते. असा तो उत्सव साजरा केला जातो. मोरया गोसाव्यांची विविध पदं आहेत.
हं.
बाकी अनेक संतांनी, भगवंत दास वगैरे ह्या संतांनी केलेली पदं आहेत, ती त्या पालखी मार्गावरती म्हटली जातात. आणि अशा प्रकारे उत्सव साजरा करून पंचमीला पारणं होतं आणि गणपती उत्सव, हा पार्थिव गणेश उत्सव आहे, तो पंचमीला गणपतीच्या पारणाने संपन्न होतो.
बरं. माघी गणेशोत्सव पण एक गणेशोत्सव आहे.
हो.
तोही आपण साजरा करतो.
हो, माघी गणेशोत्सव आणि भाद्रपदी गणेशोत्सव असे दोन्ही उत्सव सिद्धटेकला साजरे होतात. दोन्हीचा साधारणपणे उत्सवाचा जो काही रूपरेषा दिनक्रम आहे तो सारखाच असतो.
माघी म्हणजे मग गणेश जन्म येतो तो का?
हो, गणेश जन्म येतो तो. आता खरं कसं आहे, सोप्या भाषेत जर समजून घ्यायचं असेल तर आता भाद्रपदामध्ये त्याचा जन्म झाला.
हो.
आपण जो बघतो की मनुष्य देहामध्ये त्याचा जन्म झाला आहे, म्हणजे आपण जे म्हणतो की गौरीने म्हणजे पार्वतीने मळ काढला, त्याला मूर्त स्वरूप दिलं आणि त्याच्यामध्ये प्राण फुंकला. आपण घरी काय करतो, प्राणप्रतिष्ठाच गुरुजींना बोलवून करतो की नाही?
हो.
ती प्राणप्रतिष्ठा करून मानव देहामध्ये त्याचं प्रकटन अशा प्रकारे झालं. पण खऱ्या अर्थाने त्याला गजानन हे नाव कधी प्राप्त झालंय? जेव्हा शंकरांशी युद्ध झालं तेव्हा.
हो.
म्हणजे दोन जन्म त्याचे आहेतच. गणेश पुराणामध्ये अनेक जन्म त्याचे सांगितले, पण सर्वसामान्य आपल्या भक्तगणांना कळावं म्हणून हे दोन जन्म त्याचे आहेतच. असे हे दोन गणेश उत्सव सर्व अष्टविनायकांमध्ये साजरे केले जातात.
आणि मग माघी गणेशोत्सवामध्ये काय काय होतात तो?
हाच दिनक्रम असतो. पालखी असते, दुपारी कीर्तन असतं जन्माचं, महापूजा अभिषेक. आम्ही आतमध्ये सर्व पुजारी मंडळी, मानकरी मंडळी, देव मंडळी हे सर्वजण आतमध्ये 12 वाजेपर्यंत ते अभिषेक पूजन चालतं. आणि भक्तगणांचे अभिषेक असतात, त्यांच्या वतीने देव महाराज बसतात. आम्हाला सौभाग्य मिळतं की ते सर्व करण्याचं. आणि मग बाहेर कीर्तन असतं. ते कीर्तन चालू झालं की बरोबर मध्यान्हाला गणेशाचा जन्म आहे. म्हणजे साधारण दिवसाचा मध्य काढला तर 12:30 ते 1च्या दरम्यान येतो.
बर.
त्यावेळेला गणेशाचा जन्म होतो. विशेष म्हणजे तिथे असं आहे की आमच्यापैकीच एक पुजारी पार्वती स्वरूप घेतात.
बर.
म्हणजे आपण जे गणपतीला जो पोशाख घालतो शेला, तो पार्वतीसारखा नेसून हे करून गणपतीचा जन्म, ती पार्वती म्हणून गणपतीचा जन्म करते त्या पाळण्याच्या वेळेला. हे बघण्यासारखं आहे मात्र लोकांचं.
वा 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 वा. आणि आता म्हणजे देवस्थानामध्ये होत असलेला उत्सव आणि जनमानसात होत असलेला सार्वजनिक गणेशोत्सव या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता?
बरोबर.
हा दोन्हीकडे बघायचं झालं तर खरं गणेशोत्सव हा भव्य प्रमाणातच व्हायला पाहिजे, कारण गणपतीचा जन्म, गणेशाचा जन्म हा भव्यतेसाठीच झाला.
हं.
या जगातलं पहिलं महिलांचं सैन्य जर कोणी उभारलं असेल तर ते गणेशाने उभारलं.
हो.
हा भव्यच व्हायला पाहिजे, पण त्या भव्यतेला सात्विकतेची जोड आहे.
वा.
म्हणजे मी जे म्हटलं की आता पदं व्हायला पाहिजे, चांगले विचार व्हायला पाहिजे, जे संतांनी अभंग रचले. आता आम्ही समजा मंत्र म्हणू किंवा ज्यांना येतात ते ऋचा म्हणतील, त्यानंतर उपनिषद म्हणतील, पण सर्वसामान्य माणसाने संतांच्या मार्गाने जायला हवं. आज जे काही बिभत्स स्वरूप चाललंय ते मात्र आपल्या हिंदू धर्मीय लोकांनी प्रकर्षाने टाळायला हवं, एवढं मात्र नक्की.
गुरुजी, तुम्ही इथे आलात आणि इतक्या मनापासनं आमच्याशी संवाद साधला, खूप उद्बोधक माहिती आम्हाला आमच्या श्रोत्यांसाठी दिली. या संवादाची सांगता सिद्धटेक सिद्धिविनायक गणेशाच्या एखाद्या स्तोत्राने करावी अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे.
नक्की नक्की. एक दररोज नित्यक्रमातला आमचा एक श्लोक आहे थोडा, तेवढा म्हणतो आणि मग आपण गणेशाला चरणी सेवा अर्पण करू. ओम भीमेच्या तिरी असे सिद्धटेक, विष्णू तपाची फले अनेक, सिद्धिविनायक म्हणती तयासी, कल्पतरु हे वरद प्रयासी, सिद्धिविनायक गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद.
मोरया.